नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज आपण Bhagyashree trading company, main road, Adul, तालुका पैठण या ठिकाणी टोमॅटो मार्केटला व्हिजिट केली असून या ठिकाणी मिळणारा आजचा ताजा टोमॅटोचा दर आहे पाचशे रुपये कॅरेट. याप्रमाणे या ठिकाणी टोमॅटोची सध्या खरेदी विक्री सुरू आहे. या ठिकाणी टोमॅटो मोठ्या प्रमाणात खरेदी केले जातात व हा टोमॅटो बाहेर एक्सपोर्ट केला जातो. भाग्यश्री ट्रेडिंग कंपनी ही कंपनी चितेपिंपळगाव ते भालगाव फाटा या दोन्ही अ, दोन्हीच्या दरम्यान असलेले महाराष्ट्र हॉटेल या समोर आहे. या ठिकाणी मिळणारा आजचा टोमॅटोचा सरासरी बाजारभाव पाचशे रुपये कॅरेट आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी अवश्य टोमॅटो विक्रीसाठी घेऊन यावे व दररोजच्या माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आपण मोसंबीबरोबरच विविध प्रकारच्या भाजीपाल्याचे बाजारभाव देत असतो.